मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील पुढचा कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरु ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र अत्यंत अद्भुत आहे. महाराजांच्या चरित्रामध्ये जो जो कथाभाग आला त्या त्या प्रत्येक कथाभागातनं आपल्याला काही ना काहीतरी आध्यात्मिक तत्व शिकायला मिळतं. श्री महाराज ज्या ज्या ठिकाणी गेले आणि श्री महाराजांच्या जीवनात जे जे प्रसंग घडले किंवा ज्या ज्या लीला श्री महाराजांनी घडून आणल्या त्या त्या प्रत्येक लीलेमागे सर्व जीवांनी रामरायाला शरण जावं, रामाचं नामस्मरण करावं, सदाचरणाने वागावं आणि आपल्याला प्राप्त झालेल्या दुर्लभ नरदेहाचं हित भगवंताच्या अनुसंधानाने साधावं हाच हेतू होता. श्री महाराज उज्जैनमध्ये आहेत असं महाराजांच्या अनेक भक्तांना कळालं. महाराजांच्या या पूर्वीच्या चरित्र भागात आपण महाराजांच्या इंदूरमधल्या वास्तव्यातले काही प्रसंग पाहिले होते. श्री महाराज उज्जैनमध्ये आहेत असं ज्यावेळेला इंदूरमधल्या लोकांना कळालं त्यावेळेला ज्या जिजीबाईंनी महाराजांना तिखटाचे लाडू खाऊ घातले होते आणि अगदी अक्षरशः रखरखीत जळते कोळसे खाऊ घालण्याचा प्रयत्न केला होता आणि नंतर याच जिजीबाईंवर श्री महाराजांनी अनुग्रह कृपा केली होती. त्या जिजीबाईंना कळालं की आपले महाराज उज्जैनमध्ये आले आहेत आणि जिजीबाईंना करमेना त्या मोठ्या हट्टाने आणि आग्रहाने उज्जैनला येऊन श्री महाराजांना इंदूरला घेऊन गेल्या.
इंदूरमध्ये गेल्यानंतर इंदूरमधले सगळे भक्तगण श्री महाराजांच्या अवतीभोवती गोळा झाले. श्री महाराज ज्यावेळेला सगळ्यात पहिल्यांदा इंदूरला गेले होते त्यावेळेला ज्या गवळ्यानं श्री महाराजांची ओळख पाळख नसताना महाराज चिखलाच्या डबक्यात समाधी अवस्थेमध्ये बसलेले असताना महाराजांना मारुतीरायाच्या मंदिरामध्ये स्नान घालून आणून बसविलं होतं आणि जो गवळी श्री महाराजांना आपल्या गायीची धार काढल्यानंतर तिचं दूध पहिल्यांदा महाराजांना आणून द्यायचा, सकाळी आणून द्यायचा, संध्याकाळी आणून द्यायचा आणि महाराजांची मोठी काळजी घ्यायचा. तो महाराजांना मारुती स्वरूपच मानायचा. त्याच्यावरतीही श्री महाराजांनी मोठी कृपा केली होती. जिजीबाईंनी महाराजांना इंदूरला घेऊन गेल्यानंतर हा पूर्वीचा गवळी सुद्धा महाराजांच्या दर्शनाकरता आला. आता या गवळ्याची मुलंबाळं बरीच मोठी झाली होती आणि आपापल्या मार्गाला लागली होती. जवळपास या गवळ्यानंच आता 70 ओलांडली होती. काही वर्षापूर्वी त्याची पत्नी निवर्तली होती. एक दिवस या गवळ्यानं श्री महाराजांना त्याच्या घरी बोलवलं. महाराजांची पूजा केली आणि महाराजांना हात जोडून विनंती केली, महाराज मला आता किती दिवस ठेवणार? वारंवार काही आपली भेट होत नाही. आपल्या हातानं या देहाची राख व्हावी अशी माझी इच्छा आहे आणि ती इच्छा तुम्ही पूर्ण करावी अशी गळ त्यांनी श्री महाराजांना घातली. श्री महाराज बोलले, मी कोण तुझी इच्छा पूर्ण करणारा? रामराया तुझी इच्छा नक्की पूर्ण करतील. यानंतर एक आठवडा गेला असेल. एक दिवस पहाटेच 4 वाजताच श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना जाग आली आणि भर थंडीमध्ये श्री महाराज तसेच उघडे वाघडे त्या गवळ्याच्या घरी जायला निघाले. त्यावेळेला तो जागाच होता, पण त्या गवळ्याचा एक नित्यनियम होता. प्रातःकाळी ब्राह्म्य मुहूर्तावर ते या गवळ्यानी अंथरुणावर ते उठून बसावं आणि उठून बसल्यानंतर त्यानं पंचपंच उषःकाली आपले प्रातर्विधी आटोपून श्री महाराजांची मानस पूजा करावी. पूजेचे अनेक प्रकार आहेत. नित्योपचार पूजा, पंचोपचार पूजा, षोडशोपचार पूजा, राजोपचार पूजा, मानसोपचार पूजा. बाकीच्या सगळ्या पूजा करण्याकरता खूप मोठं साहित्य लागतं. विधीचं तंतोतंत पालन झालं पाहिजे. पण आपल्या इष्टदेवतेची, आपल्या सद्गुरू महाराजांची मानसोपचार पूजा करण्याकरता मात्र शुद्ध भक्तिभाव एवढंच एक साधन आहे. या गवळ्याचा एक नियम होता. हा गवळी दररोज प्रातःकाळी श्री महाराजांची मानस पूजा करायचा.
आणि त्या दिवशी सुद्धा तो श्री महाराजांची मानस पूजा करीत आपल्या अंथरुणावर ते बसला होता. मानस पूजेमध्येच त्यांनी श्री महाराजांना सुंदर असं मंगल स्नान घातलं. श्री महाराजांना उंची वस्त्र मनातल्या मनातच नेसविले. श्री महाराजांना सुंदर असं गंधलेपन केलं. श्री महाराजांच्या गळ्यामध्ये नानाविध फुलांच्या माळा घातल्या. श्री महाराजांना धूप दीप ओवाळले. श्री महाराजांच्या अंगावर ते केशर कस्तुरीचा अत्तराचा शिडकावा केला. श्री महाराजांना त्यानं त्या दिवशी आपल्या गाईच्या दुधापासून बनवलेल्या अगदी घट्ट अशा दह्याचा नैवेद्य दाखविला होता. आणि ज्या वेळेला मानस पूजेमध्ये हा घट्ट दह्याचा नैवेद्य श्री महाराजांना दाखवित होता, त्याच वेळेला श्री महाराज बरोबर त्याच्या घरी गेले. आणि महाराज जर आता या आपल्या मानसोपचार पूजेच्या वेळेला खरंच माझ्या घरामध्ये असले असते आणि त्यांना जर असं घट्ट दही मी दिलं असतं तर महाराजांची स्वारी अत्यंत खुश झाली असती, असा विचार त्याच्या मनामध्ये यावा आणि महाराजांची थाप त्याच्या दारावर ते पडावी याला एकच वेळ झाली. एवढ्या सकाळी, अगदी सकाळी 4 वाजता आपलं दार कोण वाजवतोय असं त्या म्हाताऱ्या गवळ्याला वाटलं. त्यांनी दार उघडलं आणि बघतो तो श्री महाराज त्याच्या दारामध्ये उभे होते. आणि महाराज त्याला म्हणाले, माझ्यासाठी गवळी दादा तुम्ही दह्याचा नैवेद्य दाखवित आहात, द्या बरं मला माझं दही कुठं ठेवलंय. आणि श्री महाराजांना त्यांनी आपल्या घरामध्ये घेऊन गेलं. आणि त्याचा स्वतःच्या डोळ्यावर त्या दिवशी विश्वासच बसत नव्हता. घरातल्या सगळ्या लोकांना त्यांनी जागं केलं आणि श्री महाराजांना उच्चासनावर ते बसविलं. आपली खरी पूजा ग्रहण करण्याची विनंती त्यांनी केली. घरातल्या सगळ्या लोकांनी श्री महाराजांच्या पूजेची तयारी केली. त्या गवळीदादाच्या मुलांनी श्री महाराजांना स्नान घातलं, त्यांना सुंदर वस्त्र नेसण्याकरता दिली आणि श्री महाराजांची तो जशी मानस पूजा दररोज करत होता तशी पूजा त्या गवळ्यानं त्या दिवशी महाराजांची केली आणि छान घट्ट दह्याचा नैवेद्य महाराजांना दाखवला. महाराजांनी ते दही थोडंसं तोंडाला लावलं, थोडंसं त्या म्हाताऱ्या गवळी दादाला दिलं आणि बाकीचं सगळ्यांना प्रसाद म्हणून वाटून टाकलं. आणि नंतर ते बोलले की गवळी दादा, भगवंतानी तुझा प्रपंच कडेला लावलाय, आता भगवंतापाशी तुला काही मागायचं असलं तर मागून घे. आणि हे बघ, एक लक्षात ठेव, भगवंताकरता आपला हा देह समर्पण करावा आणि मागण्याची जर वेळ आली तर त्याच्या चरणावर ते मस्तक ठेवावं आणि त्याला म्हणावं की हे मस्तक असंच चरणावर ते राहू दे.
भगवंताजवळ काय मागावं हे श्री महाराजांनी बोलता बोलता गवळी दादाला सांगितलं आणि श्री महाराज म्हणाले की आता तुला देवाजवळ तुझ्या बुद्धीनं काही मागायचं असलं तर जरूर मागून घे. यावर ते तो गवळी जी महाराज एवढंच शब्द उच्चारला आणि त्यांनी श्री महाराजांच्या पायावरती डोकं ठेवलं. श्री महाराजांच्या पायावरती त्या दिवशी गवळ्यानं डोकं ठेवलं आणि एकदा ठेवलेलं डोकं त्यांनी त्यानंतर पुन्हा वर उचललंच नाही. श्री महाराजांच्या पायावरतेच त्यानं आपला देह समर्पण केला. श्री महाराजांनी नंतर त्याला आपल्या मांडीवर ते घेतलं, पण त्याच्या कुडीतनं प्राण कधीच निघून गेले होते. हे पाहून श्री महाराज त्याच्या मुलांना आणि इतर मंडळींना म्हणाले, दादा गेल्याचं दुःख तुम्ही करू नका. अरे, मोठमोठ्या तपस्व्यांना साधणार नाही असा अंतकाळ यानं साधला आहे. त्यानं फक्त एका नामावर ते आणि सद्गुरूंवर ते निष्ठा ठेवली. त्याच्या निष्ठेचं फळ म्हणून ही योग्यता त्याच्या वाट्याला आली. माझ्यावर ते त्याचं खरं प्रेम होतं, निस्सीम श्रद्धाभाव होता. श्री महाराजांनी स्वतः आपल्या हाताने या गवळ्याची उत्तरक्रिया केली आणि त्याच्या अस्थी गंगेमध्ये नेऊन विसर्जन केल्या. आपल्या सद्गुरूंवर ते एक भाव एक निष्ठा या गवळीदादांनी ठेवली आणि आपल्या जीवनाचं कल्याण साधून घेतलं. आपण आपल्या सद्गुरूंवर ते, आपल्या इष्टदेवतेवर ते असा एकनिष्ठ भाव ठेवला पाहिजे. निष्ठावंत भाव भक्तांचा स्वधर्म असं तुकोबाराय म्हणतात. तो एकनिष्ठ भाव आपल्याला आयुष्यभर साधत नाही. आपल्याला आपल्या सद्गुरूंची आठवण येते, आपल्याला आपल्या देवाची आठवण येते. केव्हा येते? ज्या वेळेला आपल्यावर काही दुःखाची परिस्थिती असेल, ज्या वेळेला आपल्यावर काही संकटाची परिस्थिती असेल आणि प्रपंचातल्या व्यवहारातल्या हर प्रयत्नाने जेव्हा ते संकट दूरच होणार नाही अशी आपली खात्री पटेल, त्याच वेळेला आपल्याला आपल्या गुरूंची आणि आपल्या देवाची आठवण येते. पण ही आठवण शेवटी येते, ती जर सुरुवातीपासून आणि अखंड कायम राहिली तर त्यालाच अनुसंधान म्हणतात, त्यालाच एकनिष्ठ भाव म्हणतात. हा एकनिष्ठ भाव या गवळीदादाचा होता. अगदी निरक्षर असणारा हा गवळी, फारसा ज्ञानी नसणारा हा गवळी अनुभवी मात्र होता. माणूस एक वेळेला ज्ञानी नसेल तर चालेल, माणूस एक वेळेला पंडित नसेल तर चालेल, परंतु माणूस अनुभवी जरूर असावा. पंडित ग्रंथांचा अभ्यास करतात, ज्ञानी वृत्तीचा अभ्यास करतात, परंतु संत अनुभवाचा अभ्यास करत असतात. हा गवळी संत पदाला जाऊन पोहोचला होता. त्यांनी आपल्या जीवनातल्या अनुभवांचा अभ्यास करीत करीत श्री महाराजांची मानसपूजा साधली आणि श्री महाराजांनी देखील त्याची शेवटची इच्छा पूर्ण केली.
जशी मानसपूजा त्याला साधली तशीच तुम्हा आम्हा सर्वांना साधावी. म्हणूनच आपण श्री महाराजांचं प्रवचन आणि श्री महाराजांचं चरित्र आपल्या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलवरून दररोज प्रसारित करत आहोत. सकाळी 5 वाजता श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचं प्रवचन आपल्या यूट्यूब चॅनलहून आपण प्रसारित करतो आणि बरोबर दुपारी 11 वाजता श्री महाराजांच्या चरित्राचा भाग क्रमशः आपण आपल्या यूट्यूब चॅनलहून प्रसारित करतो. हे दोन्हीही उपक्रम चालविण्यामागे एवढाच एक शुद्ध हेतू आहे की महाराजांनी सांगितलेला मार्ग घराघरामध्ये पोहोचला जावा, मनामनामध्ये पोहोचला जावा आणि श्री महाराजांचं चरित्र देखील महाराजांच्या प्रत्येक भक्तापर्यंत पोहोचावं. माझी तुम्हाला सगळ्यांना अशी विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी या चॅनलमधल्या प्रत्येक व्हिडिओची लिंक, श्री महाराजांच्या चरित्राच्या व्हिडिओची लिंक, श्री महाराजांच्या प्रवचनाच्या व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आजकाल लोकांना ग्रंथ वाचण्याकरता वेळ नाही, आजकाल लोकांना देवापुढे 10 मिनिटं बसण्या इतका देखील वेळ नाही, आजकाल लोकांना नित्य उपासना करण्याकरता देखील थोडासाही वेळ त्यांच्या धावपळीच्या जीवनातून काढता येत नाही. म्हणून आधुनिक तंत्रज्ञानाच्या साह्यानं आपल्याला आपला हा जो काही महाराजांचा मार्ग आहे, हे जे काही महाराजांचं चरित्र आहे ते नव्या पिढीपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवायचं आहे. म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती असेल की जास्तीत जास्त लोकांना या दोन्हीही गोष्टींची कल्पना द्या आणि श्री महाराजांचं चरित्र आणि श्री महाराजांचे विचार यांच्या प्रसार कार्यात आपणही सहभागी व्हा. श्री महाराजांच्या चरणी आजचा भाग आपण समर्पण करूया. आता उद्याच्या भागाची वाट पाहणं आपल्या सगळ्यांच्या हातात आहे. उद्या देखील श्री महाराजांच्या चरित्रातला सुंदरसा कथाभाग आपण बरोबर दुपारी 11 वाजता सांगणार आहोत. श्री महाराजांना पुन्हा एकदा विनंती करूयात की आम्हाला देखील तुमचं अनुसंधान, रामरायाचं अनुसंधान साधू द्या आणि आमच्या जीवनाचं देखील तुम्ही कल्याण करा. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मलाई तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मलाई तुके रघुराया.
मला तुके रघुराया.